नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तुम्ही सुद्धा आपले सरकार सेवा केंद्र घेण्यासाठी इच्छुक असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, आता प्रत्येक गावामध्ये जे काही आपले सरकार सेवा केंद्राची संख्या आहे ते दुप्पट होणार आहे लोकसंख्येच्या नुसार. तर या संदर्भात जे काही नवीन निकष आहे ते नवीन निकष लागू करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, हे नवीन निकष नेमकं कोणते आहेत हे आपण या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत व तसेच तुमच्या गावाची किंवा तुमच्या जिल्ह्याची जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे याबद्दलची सुद्धा माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth online YouTube channel. तर मित्रांनो, हे शासन निर्णय आहे आपले सरकार सेवा केंद्राची संख्या दुप्पट करणे, सेवा केंद्रावरून देण्यात येणाऱ्या सेवांच्या दरात सुधारणा करणे व घरपोच सेवेबाबत हे शासन निर्णय निघालेला आहे दिनांक 27 मार्च रोजीचा. काय सांगितलेलं आहे यामध्ये, महाराष्ट्र राज्याचे झपाट्याने डिजिटायझेशन होणे ही काळाची गरज आहे. त्याचाच एक भाग म्हणून राज्यातील ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांना विविध शासकीय सेवा लाभ मिळवण्यासाठी लागणारा श्रम, निधी व वेळ याचा अपव्यय टाळता यावा व त्यांना माहिती तंत्रज्ञानाच्या साहाय्याने विहित मुदतीत विविध विभागाच्या सुविधा मिळाव्यात यासाठी राज्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्राची स्थापना करण्यात आलेली आहे. लोकसंख्येच्या तुलनेत आपले सरकार सेवा केंद्राची संख्या कमी असल्याकारणाने सन 2011ची जनगणना प्रमाण मानून संदर्भ क्रमांक 6 येथील शासन क्रमांक देण्यात आलेला आहे. दिनांक 19 जानेवारी 2018 मधील परिच्छेद क्रमांक 1 अनन्वे आपले सरकार सेवा केंद्र स्थापन करण्याचे निकष ठरवण्यात आले होते. 2018चा जे GR आहे त्यामध्ये आहे ते. सदर शासन निर्णयात निर्गमित होऊन 6.5 वर्षापेक्षा जास्त कालावधी उलटून गेला. दरम्यान दिवसेंदिवस लोकसंख्येची झालेली वाढ आणि त्यामुळे आपल्या सरकार सेवा केंद्रामध्ये वाढ करण्याची आवश्यकता विचारात घेता संदर्भित शासन क्रमांक दिनांक 19 जानेवारी 2018 मधील परिच्छेद 1 अनन्वे ठरवून दिलेल्या आपले सरकार सेवा केंद्राचे जे काही निकष आहे त्यामध्ये इथे बदल करण्याची बाब विचाराधीन होती. त्याचप्रमाणे आपले सरकार सेवा केंद्रावरून नागरिकांना देण्यात येणाऱ्या सेवांचे दर शासन निर्णय दिनांक 3 डिसेंबर 2008 रोजी 20 रुपये ठरवण्यात आले होते. दिवसेंदिवस महागाईमध्ये झालेली वाढ आणि महाआयटी आणि आपले सरकार सेवा केंद्र चालक यांच्याकडून सेवांचे दर वाढवण्याबाबत शासन करण्यात आलेली विनंती विचारात घेऊन सध्याच्या सेवा दरामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात आलेली आहे. कोणत्या नेमक्या सुधारणा आहेत ते आता या ठिकाणी पाहू शकता पुढे. तर यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायत क्षेत्रात दोन आपले, आता कोणकोणते निकष आहे आधी ते जाणून घेऊया. प्रत्येक ग्रामपंचायत क्षेत्रात 2 आपले सरकार सेवा केंद्र स्थापन करण्यात येईल. मात्र 5000 पेक्षा अधिक लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार असलेल्या ग्रामपंचायतीत किमान 4 केंद्र स्थापन करण्यात येईल. हे झालं ग्रामपंचायतचं. त्यानंतर दुसरा आहे शहरी भागासाठी आपले सरकार सेवा केंद्रासाठी कोणते निकष आहेत तर ते पाहूया. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रासाठी 25,000 लोकसंख्येसाठी 2 केंद्र, इतर महानगरपालिका व नगर परिषद क्षेत्रामध्ये 10,000 लोकसंख्येसाठी 2 केंद्र. प्रत्येक नगरपंचायत क्षेत्रात किमान 2 आपले सरकार सेवा केंद्र स्थापन करण्यात येईल. मात्र 5,000पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या नगरपंचायतीत किमान 4 केंद्र स्थापन करण्यात येईल. वरील निकषात आवश्यकतेप्रमाणे वेळोवेळी सुद्धा यामध्ये सुद्धा आता बदल करण्यात येऊ शकतो, अशा पद्धतीची त्यांनी माहिती दिली आहे. शहरी भागात स्थापन करावयाच्या आपले सरकार सेवा केंद्राची संख्या महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत इत्यादी यांच्या प्रत्येक झोन वार्डमध्ये शक्यतो समप्रमाणात विभागण्यात यावी. सदर कारवाई अध्यक्ष जिल्हा सेतू समिती तथा जिल्हा दंडाधिकारी यांच्यामार्फत या शासन निर्णयानुसार 30 दिवसाच्या आत करण्यात यावी. बघा, 30 दिवस सांगितलेले आहे, म्हणजे या शासन निर्णयापासून 30 दिवस, म्हणजे जर आज विचार केला 27 तारीख तर 27 मार्च ते 27 एप्रिल म्हणजे 1 मेपर्यंत ही जाहिरात आहे सर्व जिल्ह्याच्या निघू शकतात. आणि यांनी या शासन निर्णयाच्या माध्यमातून तशी इथे सूचनासुद्धा दिलेली आहे. त्यामुळं आता तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा एका महिन्याच्या आतमध्ये जाहिरात निघणार आहे. सेवा दराच्या वाढीबाबत सुद्धा सांगितलं आहे यांनी. आता सेवा शुल्क जे आहे ते 50 रुपये करण्यात आले. यामध्ये जे काही 5% वाटा, 5%मध्ये राज्य सेतू आहे, त्यानंतर 20% महाआयटीचा वाटा राहील, 10% जिल्हा सेतू सोसायटीचा वाटा आणि 65% वाटा VLEचा राहणार आहे, म्हणजे 32 रुपये 50 पैसे. आणि जर तुम्ही इथे आपले सरकार सेवा केंद्र चालकाद्वारे नागरिकांना घरपोच जर वितरण केलं सेवेचं तर याचेसुद्धा तुम्हाला 100 रुपये मिळणार आहे वेगळे. आणि या 100 रुपयामध्ये 20% महाआयटीचा सेवा दर असेल आणि 80% जे आहे म्हणजे 80 रुपये VLEला मिळतील, 20% महाआयटीचे मिळेल. याच्यामध्ये सुद्धा त्यांनी त्यांचा पर्सेंटेज ठेवलेला आहे. अशा पद्धतीची मित्रांनो ही माहिती आहे. तुम्हाला काय वाटते याबद्दल प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.